डोंबिवलीतील इंदिरानगरमध्ये राहणाऱ्या मोहम्मद हुसेन या तरुणाने गळफास लावून घेतला होता. त्याला त्वरित शास्त्री रुग्णालयात आणण्यात आले. मात्र ताबडतोब त्याला उपचारही सुरू झाले. मात्र पुढील उपचार मिळावा याकरता कळव्याच्या शिवाजी रुग्णालयात दाखल करण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिला. मात्र पुढील उपचार डॉक्टरांनी सल्ला दिल्यानंतर नातेवाईक संतापले. ॲम्ब्युलन्समध्ये नातेवाईकांनी भरपूर गर्दी केली. ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांनी सांगितलं की नातेवाईकांची गर्दी कमी करावी आणि त्यांना त्यांच्यासोबत एका नर्सलाही सुद्धा न्यायचं आहे, त्यामुळे गर्दी कमी करावी. त्याचबरोबर बाचाबाची सुरू झाली. त्यातील एका नातेवाईकांनी महिला डॉक्टरांच्या अंगावर जाऊन त्यांना शिवीगाळ सुरू केली. हा सर्व प्रकार CCTVत कैद झाला आहे. रुग्णवाहिकाही दिली, ट्रीटमेंटही झाली, उपचारही सुरू झाला, मात्र नातेवाईकांनी गोंधळ घातला. त्यानंतर पोलिसांनी आता याबद्दल तपास सुरू केला आहे. मुख्य वैद्यकारी योगेश चौधरी यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की आता पोलिसात रितसर आम्ही तक्रार दाखल करीत आहोत, पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report, Dombivli fast.
शासन हॉस्पिटलमध्ये काय घटना घडली आहे?
सदर एक हुसेन मोहम्मद नावाचा एक इसम हँगिंगचा एक साधारणतः 35 वर्षाचा आमच्याकडे एक 3 वाजून 54 मिनिटांनी आला होता. तर त्याच्याबरोबर त्याचे नातेवाईक देखील आले होते व त्याला योग्य ते औषधोपचार आमच्या ऑन ड्युटी डॉक्टरने केले देखील. पण नंतर तो जेव्हा स्टॅबिलाइज झाला, नंतर मग त्याला जेव्हा ICUची गरज लागते व पुढील उपचाराची ऑब्झर्वेशनची गरज लागते, तेव्हा त्याला पुढे ट्रान्सफर करण्यात जेव्हा आलं तेव्हा आलेल्या सदर नातेवाईकांनी ट्रान्सफरच्या ॲम्ब्युलन्समध्ये घोळ घालून पुढे गदारोळ चालू केली व गोंधळ घातला व जेणेकरून एक ट्रान्सफर करणारे डॉक्टर होत्या वगैरे त्यांना त्यांच्यावरती पण थोडंसं असं अडचणीचं वातावरण, तंगर वातावरण निर्माण होऊन गेलं की जाऊ की नको जाऊ, सगळा मॉब त्यांच्या पाठी धावला व पुढे पूर्ण गोंधळच चालू होता. त्याच्यामुळे पोलीस छानबीन ही पोलिसांची अजून चालू आहे. त्याच्यामुळे अजून डिटेल्स काही त्याच्याबद्दल सांगता येत नाही. म्हणजे पुढील चौकशीनंतरच याचा पूर्ण काही सखोल निर्णय लागेल.
आता याबद्दल काही तक्रार दाखल केली आहे?
नाही, अजून सध्या तरी नाही. सध्या अजून पोलीस आणि ते सगळेजण त्यांची छानबीन करत आहेत.